जय भीम. मी ॲडव्होकेट डॉक्टर अरुण हिराबाई जाधव. या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी प्रबुद्ध भारत हे वर्तमानपत्र चालू केलं होतं. ते 1956 रोजी चालू केलं होतं, परंतु त्या वर्तमानपत्राच्या माध्यमातून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तमाम ह्या देशातील, भारतातील शोषित, कष्टकरी, वंचित, बहुजन, जो जो वर्ग गरीब आहे, इथल्या व्यवस्थेने नाकारलेला आहे, त्या सगळ्या समाजाचे प्रश्न त्या वर्तमानपत्रातून मांडून लोकांमध्ये एक चेतना निर्माण करत होते, उठाव निर्माण करत होते. परंतु ते गेल्यानंतर त्या ठिकाणी ते वर्तमानपत्र बंद पडले. परंतु त्यांचे नातू आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर साहेब यांनी पुन्हा एकदा ते वर्तमानपत्र चालू केलं आणि त्या वर्तमानपत्राच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये आणि भारताच्या बाहेर ह्या देशातल्या सगळ्या लोकांना या ठिकाणी आदरणीय या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व सर्व महापुरुषांचे विचार व इथल्या वंचित, दलित, कष्टकरी, बहुजन वर्गातले जे काय प्रश्न आहेत, त्यांचे हक्क, अधिकार आणि त्यांच्यावर होणारे अन्याय अत्याचार याच्या संदर्भात सातत्याने, कसोटीने आणि ताकदीने त्या समाजाच्या पाठीमागे उभा राहून खंबीरपणे लिखाण करण्याचं काम हे वर्तमानपत्र गेली 8 वर्षापासून ह्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये करीत आहे. यांचा उद्या 4 फेब्रुवारी रोजी वर्धापन दिन आहे. मी या ठिकाणी सर्व महाराष्ट्रातील भटकीमुक्त समाजाच्या वतीने, जो जो इथला वंचित वर्ग आहे त्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी या प्रबुद्ध भारताला, या अंकाला मी या ठिकाणी वर्धापन दिनानिमित्त लाख लाख शुभेच्छा देतो. आणि ह्या वर्तमानपत्रामुळे आम्हा इथला गरीब, कष्टकरी, शोषित वर्गांचे अन्याय, अत्याचार, हक्क, अधिकार हे आमच्या पालापर्यंत, वस्तीपर्यंत गेलेले आहेत. आणि पुन्हा असेच विचार इथल्या आदिवासी, भटकीमुक्त, वंचित वर्गांच्या घराघरापर्यंत गेल्या पाहिजे. हा अंक घराघरापर्यंत गेला पाहिजे, या अंकातला विचार घरापर्यंत गेले पाहिजे. यासाठी खास करून आम्ही सगळेजण प्रयत्न करणार आणि या ठिकाणी संपादक मंडळाकडून सुद्धा याच ठिकाणी या अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. आणि पुन्हा एकदा या अंकाला माझ्या सर्व भटकीमुक्त आदिवासीच्या वतीने मी लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय वंचित, जय बहुजन.